हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे होळी, तर तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. ब्लॉग हा लेट चालू झालेला आहे, म्हणजे आता संध्याकाळ झाली आहे, होळीची पूजा करण्याची वेळ झाली आहे. raya आत्ताच ऑफिसवरनं घरी आलेले आहेत. तर मी तयार वगैरे झाले. आता सण म्हटल्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक तर आलाच, तर मी अगोदर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून ठेवला आहे. आता फक्त पूजा करायची राहिलेली आहे. तर आता पूजा करूया आपण. आणि योगेशला काम होतं त्यामुळे तो नसणार आहे, raya आणि मीच करणार आहोत. त्याला म्हटलं थांब थोडा वेळ, पण तो म्हटला नाही, मला यायला लेट होईल. तर चला, आणि आज मी साडी घातलेली आहे आणि घरीच हातानंच माझ्या, म्हणजे मला make-up येत नाही करता, तरी पण मी केलेला आहे. मी ट्राय करते काहीतरी नवीन, म्हणजे यूट्यूबला व्हिडिओ वगैरे पाहून make-up करण्याचा. तर असं आहे केला मी, जेवढे माझ्याकडे प्रोडक्ट्स होते तेवढे मी अप्लाय केलेले आहेत आणि थोड्या बऱ्यापैकी केलेला आहे. तर पूर्ण माझा लुक मी तुम्हाला नंतर पुढे दाखवतेच. तर चला, आणि ब्लॉग हे आपल्या खूप लेट लेट येत आहेत, कारण की माझ्याकडे काही विषय पण नसतात. rayaमध्ये तू रोजचं टाकत, म्हणजे रोजचं जे आपण करतो त्याचं टाकत जा, पण असं रोज तेच बोरिंग होईल म्हणून असं काही नाही. जेव्हा काही असतं नवीन किंवा आपला सण तेव्हाच मी टाकत असते. प्रयत्न राहील आपला डेली करण्याचा. तर चला आता आपण पूजा करूया पहिल्यांदा. तर आता आपली पूजेची मी सगळं ताट वगैरे तयार केलेलं आहे आणि आता पूजा करणार आहे. तर ना मला म्हटलं तुम्हाला एक सांगावं गोष्ट, मला आता आठवली. मी या rayaशी आता बोलत होते की जेव्हा आम्ही छोटं होतो ना, तेव्हा म्हणजे मी शाळेत वगैरे जायचो, तेव्हा मी माझ्या मामाच्या गावी होते. तर आम्ही तिकडे ना, तिकडे कसं असायचं ना, गावाकडे कसं असतं, गावामध्ये एक मोठी होळी म्हणजे करतात आणि सगळे लोक संध्याकाळी तिथे जातात नैवेद्य घेऊन. आणि जे गौरी असतात आपलं, ते गौरी काय ते हां, होळीसाठी जे बनवलेलं असतं ते शेणाचे आपण बनवलेल्या, तर ते पण घेऊन जात असतो. आणि खूप भारी असतं तेव्हा, खूप भारी वाटायचं जायला. आणि गावाची जी यस असती काहीतरी, तर तिथे एक तोरण लावलेलं असतं आंब्याच्या पानांचं, खूप भारी करायचे. पण आता गावाला पण एवढं कोणी करत नाही आहे. आणि शहरामध्ये तर मला वाटतं म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये तर काहीच होळीचं करत नाही आहे. जिथे माझी मावशी राहते ना तिथे खूप सोसायटी त्यांची होळी असते. तर म्हटलं चला, मग ते इकडे कोणी करते का नाही माहिती नाही, पण आम्ही तर करणार आहोत. तर म्हणजे मी आता खाली केलं तर फरचीवरती खराब होईल. मी अगोदर एका ह्याच्यावरती जाऊन आता कशी म्हणजे करणार आहे, नंतर एका माझ्याकडे लोखंडाची कढई आहे त्याच्यामध्ये ठेवणार आहे. तर चला कशी करत कशी बनवणार ते दाखवते. चला.
ओके गाईज, आणि हे आहे आमच्या मोहिनीचे ताट आणि आता आम्ही चाललेलो आहोत. आणि तिने आज थोडा नवीन लुक बनवलेला आहे, first time तिचे केस वगैरे,
<laughs> first time raya माझ्या ब्लॉगमध्ये बोलत आहे तर गुड.
आणि ते अजीबच दिसते, पण ठीक आहे, बघूया.
अजीब म्हणजे चांगली दिसते की नाही?
चांगली दिसते.
ओके, आजी मला वाटलं मी फर्स्ट टाइम असा make-up केला, म्हणजे मी एवढं युजली जेव्हा असतं तेव्हा मी कधी करत नाही, मी फक्त एक क्रीम लावते आणि काहीच नाही. तर आज थोडंसं जास्त लावलं कारण मला शिकायचं आहे, कारण मला आवड आहे खूप, मला दुसऱ्यांना करायला खूप आवडतं स्वतःपेक्षा, पण मी ठरवले की पहिल्यांदा स्वतःच करू आणि चांगलं झालं तर असं म्हणजे घरातल्या पण फॅमिलीचे माझे मेंबर आहेत त्यांच्याशी तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल की मी माझ्या सासूबाईंचा केला होता थोडासा हे. तर हे आहे सगळं सामान म्हणजे जे घातलेलं आहे. जी मोठी होळी असते त्याच्यामध्ये नारळ टाकायचं असतं, पण आता आपली छोटी असणार आहे त्याच्यामुळे आपण फक्त फोडूयात आणि नैवेद्य हा होळीमध्ये टाकायचा आणि थोडे फुलं आणि हे आणलेलं आहेत मी कच्च्या गौराया आणि हळदी कुंकू आणि सगळं एवढं सामान घेतलं आहे. मग जास्त काय असतं एवढं काय माहिती नाही, म्हणजे मला एवढं माहिती तेवढं मी घेतलं आहे. लग्नाच्या नंतर
मुंबईला जेव्हा केली तेव्हा मोठ्या गौऱ्या होत्या, यावेळेस तर खूप छोट्या गौऱ्या आणल्यास.
मुंबई नाही की तेव्हा गौरच नव्हत्या, तेव्हा आपण मातीच्या बॉक्सनं केलेला, ते विसरून जातात लगेच.
हा हा, गौऱ्या तेव्हा लॉकडाऊन होता ना, तर आपल्या लग्नाची पहिली होळी लॉकडाऊनला होती.
हां,
एवढ्या छोट्या गौऱ्या कुठं भेटल्या तुला?
दुकानामध्ये तसेच सगळे तसेच घेऊन जातात ते मोठेलाच,
हा काय नाही, पण तसले मोठे त्याचे काल बघितले होते ना आपण.
ते एकच आणतात, म्हणजे ते मोठी जर होळी करायची असेल त्यासाठी.
नाही, आमच्या तिकडं आम्ही पट झालं तेवढ्यालाच करायचो मोठ्याले गौऱ्या.
मी
तिला आपण थोडं हे करूया, काय करते बघा. तिकड ते आहे होळी.
raya म्हणजे इकडे जास्त कोणी करत नाहीये, पण raya आणि दोघं पण खूप ट्रॅडिशनल आहे, म्हणजे आम्हाला आवडतं सगळे सण वगैरे सेलिब्रेट करायला.
ते काय आपण सामान्य परिवारामधून आल्यामुळं मग जोपर्यंत सण होत नाहीत तर हे कसं.
हां, म्हणजे इकडे कोणीच हां सुटले आणि पाऊस पण यायला स्टार्ट झालाय, आभाळ पण गरजायला लागले, वाऱ्यामुळे मला रांगोळी पण काढता येत नाहीये, थोडी थोडं ट्राय केले, पळती इकडे तिकडं. आणि जी मी बाहेर रांगोळी काढली ती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. झालं आता, आता पूजा करू ना.
हां.
अगोदर असं ही करायचं असतं यार, पाणी
आणि बसूनच असं हे कर ना,
बसूनच करू का?
येडा मारायचा ना.
एडा मारते, एक एडा मारते ना, वेडा मारायचा असतो ना आपल्याला.
हा. ठीक आहे, घेऊ का मग?
आता हे पाण्याचं त्याला हे करायचं. मोठी असते तेव्हा खूप छान जमतं. त्याला काय आता ठीक आहे, ॲडजस्ट.
शहरात राहण्याचे नुकसान असतं असं.
हां, तेल.
पावसाचे थेंब पडले रे.
पाऊस चालू झालेला आहे, पण मी पटपट पूजा करतोय आता.
याच्यात पाहिजे होतं.
माचीस पण घ्यावं लागतो इथे.
नारळ फोडायला जागा,
नारळ फोडायचा अवघड आहे. नारळ फोडायला पण जागा नाहीये.
नारळ फोडायचंच नसतं ना.
नारळ फोडायचा नसतो, म्हणजे होळीमध्ये टाकायचा असतो.
हा,
इथे कुठे सापडली खाली गेल्यावरती ना, तर मग बघू कोणी जर कोणत्या सोसायटी समोर वगैरे टाकलेलं चांगलं असतं आज नारळ होळीमध्ये. आम्ही मावशीकडे गेलो असतो, आमची मावशी पण इथे जवळच राहते. पण आता काय
जाऊन येऊ चक्कर मारून, होळीत नारळ टाकून यायला काय.
नको आता. आता एवढं पाऊस चालू झाला, कुठे आता झालं ना,
नैवेद्य आता होळीच्या वरती ठेव थोडासा. मोठा अख्खा ठेवला असता तरी जमला असता, बसत बसत असतं एवढा काय नाही, पण ठीक आहे.
नसतं जमला. ठीक आहे. आणि हे पूर्ण ताट हे आता हिला म्हणजे आपणच खायचं असतं. काय आपण या ना तुम्ही पण, म्हणजे मीच पूजा करायची एकटी. आणि आता पेटवा, मी तुम्हाला माझ्या
बघूया आता पेट घेते की नाही.
<laughs> जरा मुश्किलच आहे.
लयच वारं सुटलं.
हो ना, पाऊस पण आहे, पाऊस पण येतोय त्यामुळे.
कागद आण ना थोडं.
हे हे लावा ना, मी पेटत असते.
हे आधीच टाकायला पाहिजे, ते बोललं आहे थोडं.
नाही, हे लावा लावा लगेच.
पेटले पेटले.
पेटत असते ते, लावा. ते गौऱ्या लगेच पेट घेतात. थोडंसं टाकलं तर.
एवढा नाद असतो तेवढं लवकर पेटत.
तिकडं टाकू नका.
तेल टाक थोडंसं. तेल टाक.
तेलानं काय नाही होत त्याला. पेटली बघा इकडं. इकडनं जरी पेटली ना,
पेटलं पेटलं.
एकदा गौराई एक जरी पेटली ना,
गौर पेटीनात ना.
हा, ती पेट घ्या ना कसं काय ते. थांबा थांबा, तुम्ही जास्त ढकलू नका त्याला.
मग
नाही काय नाही, तुम्ही सगळं पाळलं ते.
तसंच असतं, पेट घेतलं.
नाही पेटणार आहे.
पेटली पेटली.
आणि होळी करताना बोंबलायचं असतं, तर raya बोंबला नाही. <laughs> का करतात raya असं? थोडं विजलंय आता.
काय ते माहित नाही मला का करतो ते करतो. बस झालं.
मस्त झालं. इकडे कधी राहायला येणार काय माहिती. केवढी मोठी सोसायटी बनली.
प्रकट.